ठाणे शहरातील कचरा भिवंडी तालुक्यातील आतकोली गावच्या हद्दीतील डम्पिंग ग्राउंडवर टाकला जातोय. त्यामुळे इथल्या स्थानिकांमध्ये संताप निर्माण झालाय. याविरोधात स्थानिकांनी एक दिवसीय आंदोलन केलंय. या कचऱ्यामुळे आरोग्य समस्या उद्भवत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय आणि या आंदोलनात सर्वपक्षीय नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. दरम्यान याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
ही जागाच देताना बेकायदेशीरपणे दिलेली, हा निर्णय चुकीचा झालेला आहे. 20 गावांच्या जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. आज चांगल्या प्रकारचं डेव्हलप होणारा भाग आहे तो या डम्पिंग ग्राउंडमुळे या 20 गावांच्यावर फार मोठा अन्याय होणार आणि या भागातली डेव्हलपमेंट पूर्ण थांबली जाणार आहे.
हे डम्पिंग ग्राउंड हे हटवलं जाईल आणि हटवण्यासाठी आम्ही हे आंदोलन उद्या आणखी तीव्र करायला लागलं तरी चालेल.
केलं होतं की हा जो प्रकल्प आहे इथं चालू करणार नाही. अचानक ठाणे महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी इकडे येऊन या ठिकाणी कॅबिन वगैरे टाकले आणि त्यांनी बोर्ड वगैरे बसवले आणि एक ग्राउंड चालू केलं, ते डम्पिंग ग्राउंड.
सगळ्यात पहिले तर उपमुख्यमंत्री, पालकमंत्री Eknath Shinde साहेबांची भेट घेणार आहोत. त्यांनी अगोदर शब्द देखील दिलेला आहे आणि म्हणून त्यांची भेट झाल्यानंतर पुढची दिशाही ठरवली.
Zee 24 Taas.